छतावर पडणारं पाणी भूजलात सोडून द्यायचं. 1000 स्क्वेअर फूटच्या छतावर प्रत्येक वर्षी 75,000 लिटर पावसाचं पाणी पडतं. आर्मीच्या लोकांनी मला बोलवलं, लखनौला बोलवलं, बेंगलोरला बोलवलं, हैदराबादला बोलवलं. अशा म्हणजे जवळजवळ 7 राज्यामध्ये मी एकंदरीत काम केलं. की त्या 4 गावामध्ये जिथं टँकर लागायचे डिसेंबरपासून आजतागायत म्हणजे 2020चीच गोष्ट सांगतो, 2020मध्ये तो प्रयोग संपवला आणि तेव्हापासून तिथं एकही टँकर आलेला नाही गावाचा. प्रत्येक 10 तालुक्यामधली प्रत्येक तालुक्यातली 10-10 गावं घेऊन 100 गावं केली. 30 कोटी लिटर पाणी आणि 6 महिन्यात आम्ही हा प्रयोग राबवला.
नमस्कार, Loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पाणी टंचाईचा प्रश्न महाराष्ट्रासह देशात कायमच चर्चेत राहिलाय. अनेक ग्रामीण आणि शहरी भागात टँकरने पाणी पुरवलं जात आहे आणि त्यावर लाखो रुपयांचा खर्चही होत आहे. ह्याच पाणी प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी पुण्यातील माजी लष्कर अधिकाऱ्यानं पुढाकार घेतला. कर्नल शशिकांत दळवी यांनी निवृत्तीनंतर 2003 मध्ये rooftop rain water harvesting हा प्रकल्प राबवण्यास सुरुवात केली. त्यामुळे ते राहत असलेली सोसायटी तर टँकर मुक्त झालीच, शिवाय महाराष्ट्रासह देशातील 650हून अधिक ठिकाणी ह्या प्रकल्पाची यशस्वीपणे अंमलबजावणीही करण्यात आली. जलसंधारणाच्या कार्यात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना जलप्रहरी या पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलंय. चला तर त्यांचा हा प्रवास आज जाणून घेऊयात.
नमस्कार, मी कर्नल शशिकांत दळवी, विमाननगर स्थित आमची सोसायटी लोणकट ग्रीनलँड 2 मधून आपल्याशी संवाद साधत आहे. प्रश्न खरोखरच म्हणजे त्या काळी देखील म्हणजे 2002-3ला मी 1969 ते 2002 पर्यंत लष्करात नोकरी केली आणि रिटायरमेंट झाल्यानंतर म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर इथं सेटल झालो. तर या ठिकाणी बघितलं आम्हाला 3 टँकर त्या काळी रोजचे लागत होते. ह्याला कारण आहे ते की आपण बघायला नको, पण तरी पण थोडक्यात सांगायला काही हरकत नाही. ही परिस्थिती सगळीकडेच आत्ता पण आहे की एकतर अनइक्वल वॉटर डिस्ट्रीब्युशन, कॉर्पोरेशनकडून पाणी जेवढं मिळायला पाहिजे मला म्हणजे आमच्या विमाननगर भागाला तेवढं मिळत नाही अजूनही. कमी आल्यामुळं म्हणजे 135 litre per day per person मिळायला हवं प्रत्येकाला, ते मिळत नाही. मग साहजिकच आहे की त्यामुळं आपल्याला पाणी विकत घ्यायला लागतं किंवा भुजलामधून उपसायला लागतं. तर हे बघितल्यानंतर मी बघितलं आमचा त्यावेळेचा खर्च होता 25,000 रुपये महिन्याचा, म्हणजे वर्षाला 3 लाख रुपये. छोटी सोसायटी आहे, मिडल क्लास सोसायटी आहे आणि त्याच्यामुळं या सोसायटीला हा वाढता खर्च सतत वाढत जाणारा खर्च झेपणारा नव्हता.
मग मी चौकशी केली तेव्हा असं आढळून आलं की इथं कुठं आधी हा प्रयोग झालेला नाही राज्यामध्ये, हा पहिलाच प्रयोग होता. त्यावेळेला गुगल पण नव्हतं बाबा सर्च करून घ्यावं आणखी काहीतरी मागं घ्यावे म्हणून. तर ही गरज म्हणजे निव्वळ गरज मुळं मी यात पडलो. असं कधी वाटलं नव्हतं मी आर्मीत नोकरी करत असताना की जे काय आता इथं बघतो, वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या गोष्टी बघतो. ही एक आर्मीच्या नोकरीचा एक मोठा फायदा आहे. वेगळे आम्ही जसं तर राजस्थानमध्ये बऱ्याच वेळेला आम्ही वॉर गेमसाठी वगैरे जात राहतो, तेवढी एकच मोकळी जागा आहे. तर त्या ठिकाणी मी प्रथम जेव्हा बघितलं फिरत असता की बऱ्याच ठिकाणी म्हणजे आपल्यापेक्षा खूप कमी पाऊस पडतो. पर्टिक्युलरली जैसलमेर, बारमेर भागामध्ये साधारणपणे 125 मिलीमीटर पावसाचं पाणी पडतं. त्याच्यापेक्षा पुण्यामध्ये देखील 750 मिलीमीटर पाऊस पडतो. म्हणजे देशाचा ॲव्हरेज बघितलं तर 1100 मिलीमीटर आहे, मग त्या म्हणणं तिथं पाऊस कमी पडतो. पण तिथं देखील आपल्यासारखेच लग्न होतात, तिथं त्याच्या पार्टीज होतात, सगळं सगळं होतं. मग येतं कुठून पाणी? तसंही वाळवंट आहे. तर जेव्हा मी तिथल्या लोकांशी संपर्क साधला ते म्हणजे साहेब आम्ही छतावरचं पाणी साठवतो, rain water harvesting करतो आम्ही. त्यांनी दाखवलं मला, म्हणजे एक बघायचं म्हणून आपलं मी कुतूहल म्हणून नुसतं बघितलं. तसाच प्रकार मी हे MP मध्ये असताना पण बघितला, म्हणजे काही भागामध्ये त्यांनी हा प्रकार केलेला होता. चालेल, त्याच्यानंतर नोकरी संपली माझ्या आणि इकडं आलो. मग बघितलं इथं तर कोणी हा प्रयोग केलेला नाही. मग ते काही मला आठवलं, ते बघितलं आणि मग त्या आठवणीचा फायदा घेऊन मी इथं तसा प्रयोग राबवायचं ठरवलं. त्यासाठी मला सर्वप्रथम म्हणजे आभार मानायला लागेल ते सोसायटीच्या सर्व मेंबर्सचे. एकाएकी असं सहज नवीन असं काही ते तयार करायचा खर्च काय येईल वगैरे खट्ट माहिती नसताना, म्हणजे खरोखरच म्हणजे तसं मी फॉर्च्युनेट आहे. rain water harvesting म्हणजे काय म्हणतात ते साहेब, बरोबर? म्हणजे काय की पूर्वीच्या काळी काय होतं की भूतलावर पाण्याचा फक्त एकमेव स्रोत आहे. जे स्रोत जो आहे तो म्हणजे पावसाचं पाणी. कोट्यावधी वर्ष पावसाचं पाणी पडत पडत गेलं आणि त्याच्यातून आपल्याला सरफेस वॉटर म्हणजे जे डोळ्याला दिसतं ते, मग नदी आहे, समुद्र आहे, ओढे आहेत, सगळं सगळं हे जे डोळ्याला दिसतं ते पाणी दिसायला लागलं. शिवाय त्याच्या बरोबरीनंच निसर्ग देवता ह्या मोकळ्या जमिनीतून जवळजवळ 35 ते 40% पाणी झिरपून खाली जातं आणि मग त्याच्या खाली झरे तयार झाले. मग त्या झऱ्यावर आपल्या विहिरी आल्या. जसं जसं मनुष्य प्राणी मोठा होत गेला तसं तिथं त्याचं विहिरी झाल्या. पाणी पाहिजे ना आपल्याला, म्हणून आपण विहिरी करत गेलो. आणि बोरवेल खूप कल्पना ही आत्ताची कल्पना आली. बोरवेल ह्याला थोडक्यात म्हणजे काय, छतावर पडणारं पाणी भूजलात सोडून द्यायचं.
मग ते कसं सोडून द्यायचं, वेगवेगळे प्रकार आहेत त्याचे. म्हणजे पुण्याला किती पाऊस पडतो? 750 मिलीमीटर पाऊस पडतो वर्षाला. म्हणजे वर्षाला 750 मिलीमीटर पावसामध्ये आपल्याला छतावर 1000 स्क्वेअर फूटच्या छतावर प्रत्येक वर्षी 75,000 लिटर पावसाचं पाणी पडतं. हेच प्रमाण तुम्ही मुंबईला गेला, कोकणात गेला, खूप जास्त आहे. मुंबईसारख्या ठिकाणी 2500 मिलीमीटर पाऊस पडतो. म्हणजे 1000 स्क्वेअर फूटच्या छतावर तिथं 2.5 लाख लिटर पावसाचं पाणी पडतं, तरी देखील तिथं पाण्याची टंचाई आहे. का आपल्याला माहीतच नाही पाणी कसं वापरायचं. आधी महाराष्ट्रातून सुरुवात केली. महाराष्ट्रातून सुरुवात केल्यानंतर मग बाहेरून म्हणजे राज्यातलेच वेगवेगळ्या ठिकाणाहून कॉल यायला लागले. नागपूरला गेलो, अशा मोठ्या मोठ्या शहरात गेलो, तिथूनही कॉल यायला लागले. मग तिथं केले, मुंबईला केले काही प्रयोग, ठाण्याला केले प्रयोग, अशा वेगवेगळ्या ठिकाणी कॉल आले केले. आणि लखनौ आर्मीच्या लोकांनी मला बोलवलं, लखनौला बोलवलं, बेंगलोरला बोलवलं, हैदराबादला बोलवलं. अशा म्हणजे जवळजवळ 7 राज्यामध्ये मी एकंदरीत काम केलं. ओडिसामध्ये देखील भुवनेश्वरला जाऊन आलो, तिथल्या लोकांनी मला बोलवलं होतं. ते साधारणपणे आतापर्यंत मी शहरी भागामध्ये 650 प्रोजेक्ट्स केले. आणि ते सर्व म्हणजे सांगायला मलाही अभिमान वाटतो, म्हणजे त्यात माझी काहीच भूमिका नव्हती. भूजलाला म्हणजे भूजल म्हणजे निसर्ग प्यासा था शहरीकरणामुळं, त्या ठिकाणी मी फक्त त्याला वरून पाणी सोडून दिलं आणि त्याची प्यास म्हणजे त्याची तहान भागवली. जेन तेन प्रकारे त्याने आम्हाला पाणी द्यायला लागला. तर त्याच्यामुळं आमचे हा प्रयोग मी राज्य सोडून राज्यात सगळ्यात जास्त झाले. पुण्यात जवळजवळ 350-400 प्रयोग एकट्या पुण्यातच झालेले आहेत. पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे पण आम्ही 74 प्रयोग केले. आमच्या घरी जी मेड सर्वंट काम करायची माझ्या मिसेस बरोबर, ती मला म्हणते, बाबा सगळीकडे तुम्ही काम करता, पाण्याचा त्याचा प्रॉब्लेम सोडला, आमच्या गावाला बघा ना. मी म्हणतो चल तुझ्या गावाला जाऊया. मग तिचा नवरा मला तिथे घेऊन गेला. कामखेडा म्हणून गाव येतं, 2017ला आम्ही त्या गावी गेलो आणि पहिला प्रयोग राज्यातला आम्ही तिथं राबवला, ग्रामीण भागातला. तोही शिवकालीन पाणी साठवण योजना याच्या अंतर्गत आम्ही हा प्रयोग त्यावेळा तिथं केला. आणि आजतागायत ते गाव कामखेडा टँकर वॉटर फ्री आहे. ते बघितल्यानंतर मग त्याचा परिणाम काय झाला की 2020 मध्ये मला ICICI बँकेने कॉन्टॅक्ट केला. ते म्हणले की साहेब तुम्ही ह्याच्यामध्ये काम करता तर आम्हालाही तुम्ही मदत कराल का? म्हणलं का नाही, का शहरामध्ये काम करणारी जी संस्था असते ती आम्हाला पैसे देते, कामासाठी लागणारा पैसा देते. गावामध्ये कोणते सरकारने पैसे दिले पाहिजेत किंवा CSR funds म्हणून दिले पाहिजेत. ICICI बँकेने आम्हाला कॉन्टॅक्ट केल्यानंतर सुरुवातीला ते म्हणले आपण त्यावेळेला कोविडचे दिवस होते, मी म्हणलो मी लांब कुठं जाणार नाही टीमला घेऊन. तर त्यावेळेला आम्ही इथून जवळच 60 किलोमीटरवर पुणे नाशिक रोडवर आंबेगाव तालुक्यामध्ये 4 गावं आहेत, तर त्या 4 गावामध्ये आम्ही काम सुरू केलं आणि 100 दिवसामध्ये आम्ही ती 4 गावं कंप्लीट केली. आणि त्या परिणाम हा झाला की त्या 4 गावामध्ये जिथं टँकर लागायचे डिसेंबरपासून आजतागायत, म्हणजे 2020चीच गोष्ट सांगतो, 2020मध्ये तो प्रयोग संपवला आणि तेव्हापासून तिथं एकही टँकर आलेला नाही गावाचा. ICICI बँकेला ते बघून ICICI बँकेने आम्हाला सांगितलं की कर्नल साहेब 100 गावं करा आता मराठवाड्यामध्ये, हा मराठवाडा हा मोठा प्रकल्प आहे. मग आम्ही आमची जी टीम आहे माझ्याबरोबर मॅप्स इंडस्ट्रीज म्हणून आहे अनिरुद्ध तोडकर साहेबांची, आम्ही ठरवलं की करू शकतो आपण, एवढं मोठं घेऊया आपण. आणि आम्ही हा प्रयोग तिथंही राबवला. प्रत्येक 10 तालुक्यामधली प्रत्येक तालुक्यातली 10-10 गावं घेऊन 100 गावं केली. 30 कोटी लिटर पाणी, आणि 6 महिन्यात आम्ही हा प्रयोग राबवला आणि 30 कोटी लिटर पाणी भूजलात सोडून दिला, ज्या त्या गावच्या तिथं थोडं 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 असं करते. परिणाम हा झाला, मागच्या वर्षी पाऊस कमी पडला आणि सगळीकडेच म्हणजे पुण्यासकट सगळीकडं पाण्याची टंचाई जाणवायला लागली लोकांना. त्या 100 गावात अजून टँकर आलेले नाही. आम्ही जे शहरी भागामध्ये काम केलं त्याच्यातून 85 कोटी लिटर पाणी आम्ही भूजलात सोडू शकलो आणि हे 30 कोटी असं म्हणजे जवळजवळ 110 कोटी लिटर पाणी असं म्हणणं हरकत नाही की आम्ही मदत करू शकलो भूजलाला. ग्रामीण भागामध्ये काय झालं की या लोकांनी माझा प्रयोग ICICI बँकेनं स्वतःहून सांगितलं. ते म्हणले की साहेब तुमचं आम्ही हे कौन बनेगा करोडपतीमध्ये आम्ही तुमचा तो क्लिपिंग बघितलं होतं, एक 8-10 मिनिटाचं काही ते क्लिपिंग होतं. अमिताभ बच्चनजींनी मला प्रश्न विचारले होते आणि सगळी माहिती दिली होती आम्ही सगळे लोकांना. तर ते बघितलं म्हणलं की आपण बघूया कॉन्टॅक्ट करून काय होते वगैरे. आणि तसा मला त्यांच्याकडं, आम्ही गावाकडे जात नाही, मग त्यांच्याकडनं आम्हाला काय माहीत की कुठल्या भागात जायचं आपण, कुठं काय होईल वगैरे, ही कल्पना नसते आपल्याला. म्हणून आता काय व्हायला लागलं की आता हे झाल्यानंतर आता मला लातूरचे लोक आमच्याकडे आले, यवतमाळचे लोक आमच्याकडे आले की साहेब तुम्ही असं करता, म्हणजे तिथल्या आम्ही तिथल्या कलेक्टरला बोलतो, सांगतो बा तुम्ही वेगवेगळ्या बँकांना वगैरे पत्र लिहा आणि CSR फंड्समधून काय मिळतात काहीची चौकशी करा. मला मागच्या वर्षीच मार्चमध्ये 29 मार्चला हे कामाचं बघून जलशक्ती मंत्रालयातर्फे जलप्रहरी अवॉर्ड मिळाला होता. तर त्या अवॉर्ड मिळताना त्यांनी मला तिथं प्रश्न विचारला होता की एवढे तुम्ही 100 वर्ष गावे केली वगैरे, तर फंडिंग कुठनं आलं? तर ते फंडिंग मी त्यांना सांगितलं असं CSR मधनं आलं, त्यामुळेच फायदा झाला. इथं आल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना बोलवलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना मुख्यमंत्र्यांना भेटला, आम्ही टीम घेऊन सगळे गेलो होतो तिथं.
तर त्यांना आम्ही ही रिक्वेस्ट केली होती की तुमच्याकडे भरपूर फंड्स वगैरे असतात आणि ह्याच्यासाठी लागतातच, तर म्हणजे तुम्ही देखील तुमचे फंड्स किंवा इंडस्ट्री तुमच्याकडे अप्रोच करते तर त्यांना तुम्ही जर विनंती केली की बाबा तुमच्या CSR फंड्समधून हे जर ग्रामीण भागात जर तुम्ही पैसे वापरले गेले तर खूप चांगल्यासारखं होण्यासारखं आहे. शहरातून प्रक्रिया फक्त फोन कसा येतो की साहेब आमचे टँकर थांबले, जय हिंद. गावात तुम्ही जर कधी गेलात ना तर प्रथम मी जेव्हा गेलो होतो तो असं संपर्क साधला होता. सवय आहे मला थोडीशी पर्टिक्युलरली बायकांशी बोलायचं, कारण बायकांचंच पाण्याचं काम असतं. मी त्या म्हणले की अहो बाबा, म्हणले की आम्हाला 6-6 7-7 महिने लांबून पाणी आणायला लागते, सगळे जॉईंट्स दुखतात म्हणले, सगळं अंग दुखतं आमचं. शिवाय म्हणले की आमच्या मुली, म्हणजे मुलं मुली सगळेच जातात पाणी आणायला, का बाकी पुरुष म्हणजे तर शेतात कामं करतात. तर म्हणले की इव्हन आमचं दुसरं नुकसान काय होतं की आमच्या मुलींना स्थळ मिळत नाही, मुलं मिळत. कारण काय म्हटलं बाई, तर म्हणले की ज्यांच्याकडून आम्ही सांगायला गेलो की आमची मुलगी शिकलेली आहे सगळं आहे, नाही म्हणले ती गावात राहणार म्हटल्यावर म्हणले की तुम्ही तिला पण पाणी पाठवाल, पाणी घ्यायला पाठवाल, म्हणजे आमच्या मुलीची तब्येत काय होईल. हा मोठा प्रकार होता. त्याच्याबरोबरच म्हणले आमच्या शाळेत जाणाऱ्या मुली उन्हाळा सुरू झाला की शाळेत जाणं बंद. म्हणजे ते का ऊन लागते म्हणून नाही म्हणले, पाऊस कमी पडतो, पाऊस नाही, पाऊस कमी असल्यावर पाणी नाही, त्यामुळं शाळेच्या बाथरूम्स अस्वच्छ राहतात आणि मुलींना वगैरे जाता येत नाही बाथरूमला, त्याच्यामुळं युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन वगैरे आजार वेगवेगळे होतात. ते म्हणजे आम्ही घरीच बसून त्यांना शिकवतो. म्हणजे हे प्रकार पेपरमध्ये किंवा ऐकायला आपल्याला मिळत नाहीत. हे जेव्हा मी ऐकलं आणि हे प्रयोग झाल्यानंतर त्यांनी सांगितलं मला की म्हणजे आम्ही सुटलो, हे आता म्हणतात आम्ही ह्या संकटातून सुटलो. मी सामान्य जनतेला एवढंच आव्हान करेन, निसर्गाची देणगी जी आपल्या छतावर फुकटमध्ये मिळतं आपल्याला, ज्याच्याकडे आपलं म्हणजे वाईट वाटून घेऊ नका, पण आपण पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आपणच आपण दिलेल्या पाण्याचा सप्लाय जर व्यवस्थित केला, आपण त्याचा वापर व्यवस्थित केला, तर माझा अंदाजा ही टंचाई मानवनिर्मित आहे, तर मानवच म्हणजे तुम्ही आम्हीच ही टंचाई दूर करू शकतो. हीच तुम्हाला ह्या माध्यमतर्फे, Loksattaच्या माध्यमतर्फे मी कळकळीची विनंती करीन. आणि Loksattaचा मी मनापासून आभार मानतो की असा इतका महत्त्वपूर्ण विषय घेऊन आम्ही आमच्यासारखी सामान्य माणसं असं करू शकतात, तर तुम्ही देखील करू शकाल. धन्यवाद.
पाणी टंचाईचा मुद्दा हा महत्वाचा आणि तितकाच गंभीर देखील आहे, कारण प्रश्न फक्त पाण्याचा नाही तर तुमच्या आमच्या जीवनाचा आहे. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Loksattaच्या यूट्यूबला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.